नमस्कार मी जयश्री माझ्या जयश्री लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत करत आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा श्री गणेशाय नम श्री वासुदेवाय नम जय जयश्री स्वामी समर्थ श्रीमद भागवत पुराण कंद पहिला अध्याय दुसरा भगवत कथा आणि भगवत भक्तीचे महात्मा शौनकादी ऋषींचा हा प्रश्न ऐकून सुपुत्र श्रवा यांना फार आनंद झाला त्यांनी ऋषींच्या या मंगलमयी प्रश्नांचे अभिनंदन करून सांगण्यास सुरुवात केली कोणतेही लौकिक वैदिक कर्म कर्तव्य नसल्यामुळे संन्यास घेण्यासाठी एकटेच निघालेल्या ज्यांना वडील व्याकुळ होऊन पुत्रा पुत्रा म्हणून हाका मारून गे लागले तेव्हा ब्रह्मरूप झालेल्या शुभदेवांशी एकरूप झालेले वृक्षच त्यांच्या वतीने ओ देऊ लागले अशा सर्व चराचराच्या हृदयात विराजमान झालेल्या स्त्री शकमुनींना मी नमस्कार करतो अत्यंत प्रभावी सर्व वेदांचे सार असलेले संसार रूप अंधारातून बाहेर पडू इच्छिणाऱ्यांना दया येऊन त्यांच्या उद्धारासाठी ज्यांनी सांगितले त्या मुनीचे गुरु असणाऱ्या व्यासपुत्र श्री शुकाचार्यांना मी शरण जातो पुरुष श्रेष्ठ नर नारायण ऋषींना सरस्वती देवीला आणि व्यास देवांना नमस्कार करून या श्रीमद भगवताचे भागवत, पठन करावे ऋषी वर्य हो विश्वाच्या कल्याणासाठी आपण हा सुंदर प्रश्न विचारला आहे कारण हा प्रश्न श्रीकृष्णांच्या संबंधात आहे त्यामुळे अंतकरण चांगल्या प्रकारे प्रसन्न होते ज्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी अंतकरण प्रसन्न करणारी निष्काम व अखंड भक्ती उत्पन्न होते तोच मनुष्यांचा सर्वश्रेष्ठ धर्म आहे भगवान श्रीकृष्णांच्या ठाई भक्ती निर्माण होतात तत्काळ निष्काम ज्ञान व वैराग्याचा आविर्भाव होतो धर्माचे योग्य तऱ्हेने पालन केल्यानंतरही जर मनुष्याच्या हृदयात भगवंताच्या कथांविषयी प्रेम निर्माण होत नसेल तर ते धर्म पलायन म्हणजे केवळ श्रमच आहेत धर्माचे फळ मोक्ष आहे धनप्राप्ती धर्माची सार्थकता नाही धन धर्मासाठीच आहे विलासे धनाचे फळ मानलेले नाही भोग विलासांचे फळ इंद्रिय तृप्ती नव्हे तर त्याचा हेतू केवळ जीवन निर्वाह आहे जीवनाचे फळ म्हणजे तत्व जिज्ञासा कर्मे करून स्वर्ग प्राप्ती हे नव्हे तत्व वेते लोक आणि ज्ञेय या भेदांनी रहित अद्वितीय अशा ज्ञानालाच तत्व म्हणतात त्यालाच कोणी ब्रह्म कोणी परमात्मा तर कोणी भगवान असे म्हणतात श्रद्धाळू मुली भागवत श्रवणाने प्राप्त झालेल्या नायन वैराग्यमुक्त भक्तीने आपल्या हृदयात त्या परमात्म्याचा अनुभव घेतात हे ऋषी न म्हणूनच मनुष्याने आपल्याला वर्ण आणि आश्रमानुसार उत्तम रीतीने जे धर्माचरण केले असेल त्याची पूर्ण सिद्धी म्हणजे भगवंतांची प्रसन्नता होय म्हणून एकाग्र चित्ताने वत्सल भगवंतांचेच निरंतर श्रवण कीर्तन ध्यान आणि पूजन केले पाहिजे ज्या भगवंतांच्या चिंतन रूपी तलवारी मनुष्य प्रेम करणार नाही हे ऋषींना पवित्र तीर्थाची यात्रा केल्याने आणि महापुरुषांची सेवा केल्याने श्रद्धापूर्वक श्रवण करणाऱ्या भगव कथेत रुची उत्पन्न होते भगवान श्रीकृष्णांच्या यशाचे श्रवण आणि कीर्तन दोन्ही पवित्र करणारी आहेत संताचे सुहद्द भगवान आपली कथा ऐकणाऱ्यांच्या हृदयात येऊन स्थिर होतात आणि त्यांच्या अशुभ वासना नष्ट करतात श्रीमद् भागवत किंवा भगवद्भक्तांच्या निरंतर सहवासाने जेव्हा पुष्कळश अशुभ वास वासना नष्ट होतात तेव्हा पवित्र कीर्ती भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी चिरस्थायी प्रेम निर्माण होते तेव्हा काम आणि लोभासारखे रजोगुण आणि तमोगुणाचे भाव नाहीसे होतात आणि चित्त यांनी स्थिर तसेच निर्मल होते भगवंतांची भक्ती केल्याने जेव्हा सर्व आसक्ती नाहीशी होऊन हृदय आनंदाने भरून जाते तेव्हा भगवत तत्वाचा अनुभव येऊ लागतो हृदयात आत्मस्वरूप भगवंतांचा साक्षात्कार होताच हृदयातील अज्ञानाच्या बिड्या तुटून पडतात सर्व संशय नाहीसे होतात आणि कर्मबंधन क्षीण होते म्हणून बुद्धिमान लोक नेहमी मोठ्या आनंदाने भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतात आणि त्यांना प्राप्ती होते प्रकृतीच्या सत्व रज आणि तम या तीन गुणांचा स्वीकार करून विश्वाची स्थिती उत्पत्ती आणि प्रलय करण्यासाठी एका अद्वितीय परमात्म्यानेच विष्णू ब्रह्मा आणि रुद्र ही तीन नावे धारण केली आहेत परंतु मनुष्याचे परम कल्याण सत्व गुणाचा स्वीकार करणाऱ्या श्री हरी पासूनच होते जसे पृथ्वी पासून उत्पन्न झालेल्या लाकडापेक्षा धूर आणि त्याहीपेक्षा अग्नी श्रेष्ठ आहे कारण वेदोक्त यज्ञ यागांद्वारा अग्नी सद्गती देणार आहे त्याचप्रमाणे तमोगुणापेक्षा रजोगुण श्रेष्ठ आहे आणि त्यापेक्षाही सत्वगुण श्रेष्ठ आहे कारण तोच ब्रह्मदर्शन करून देणार आहे प्राचीन काळी महात्मे आपल्या कल्याणासाठी विशुद्ध सत्वमय भगवान विष्णूंचीच आराधना करीत असत आताही जे लोक त्या महात्म्यांचे अनुकरण करतात त्यांचे तसेच कल्याण होते जे लोक हा संसार सागर पार करू इच्छितात ते कोणाचे दोष पाहत नसले तरी अघोरी अशा तमोगुणी आणि रजोगुणी भैरवादी भूतपतींची उपासना न करता सत्वगुणी भगवान विष्णू आणि त्यांचे अंशावंतार यांचेच भजन करतात परंतु ज्यांचा स्वभाव रजोगुणी अगर तमोगुणी आहे ते धन ऐश्वर इत्यादींच्या अभिलाषाने पितर भूत आणि करतात कारण अशा लोकांचा स्वभाव त्यांच्याशी मिळता जुळता असतो वेदांचे तात्पर्य श्रीकृष्ण हेच आहे यज्ञांचा उद्देशही श्रीकृष्ण प्राप्ती हाच आहे योग श्रीकृष्णांसाठीच केला जातो आणि सर्व कर्मांची समाप्ती श्रीकृष्णांमध्येच आहे ज्ञानाने ब्रह्मस्वरूप श्रीकृष्णांचीच प्राप्ती होते तप श्रीकृष्णांच्या केले जाते धर्माचे अनुष्ठान श्रीकृष्णांकरिताच केले जाते आणि अंतिम गती श्रीकृष्णच जरी भगवान श्रीकृष्ण प्रकृती आणि तिचे गुण यांच्याही पलीकडच्या आहेत तरी सुद्धा त्यांनी श्री प्रपंच दृष्टीने परंतु तत्व दृष्टीने नाही अशा आपल्या त्रिगुणात्मक मायेने प्रथम विश्वाची रचना केली हे तीन गुण त्यांच्या मायेचा विलास आहे परंतु मायेच्या अंतर अंतर्गत राहिल्यामुळे भगवान गुणवान असल्यासारखेच असणाऱ्या लाकडांच्या विविध आकारांनी तसा तसा प्रकट होतो त्याचप्रमाणे सगळ्यांच्या ठाई आत्मरूपाने असलेले एकच भगवंत प्राणांच्या विविधतेमुळे अनेक आहेत असे वाटते भगवंत स्मच सूक्ष्म भूत तन्मा इंद्रिये आणि अंतकरण आदी